नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आज बनवणार येळवणीची आमटी. आमटीचे दोन प्रकार. आता मी पुरणासाठी डाळ शिजवून घेतलेली, पुरण तयार झालेलं आहे आणि हे येळवणीचं पाणी आहे. तर त्याच्यासाठी आपण मसाले, तर आपली नेहमीची जशी आमटी बनवतो त्याच्यासाठी लसूण, आलं, खोबरं, सुकं खोबरं खिसून थोडंसं हलकं भाजून घेतलेलं आहे. ओलं खोबरं आणि कोथिंबीर मी काड्यासकट घेतलेले आहेत. आणि हा हिरव्या आमटीसाठी मसाला, हिरव्या मिरचीची हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कांदा भाजून घेतलेला आहे, खोबऱ्याचा किस घेतलेला आहे इथं, तो पण हलका भाजून घेतलेला आहे. आलं, खोबरं, ओलं खोबरं आहे आणि लसूण आणि कोथिंबीर ती पण मी काड्यासकट घेतलेली आहे. हा हिरव्या आमटीचा मसाला. तर आता आपण सुरुवात करूया. आता इथं मी पातेला ठेवलेला आहे, त्यात तेल ओतून घेते. तीन चमचे तेल ओतून घेतलंय. जिरे टाकून घेते, कढीपत्ता टाकून घेते आणि आता हा मसाला टाकून घेते. आता हा मसाला टाकून घेते, घरचा कांदा लसूण मसाला, गरम मसाला, धण्याची पावडर. मी इथे थोडीशी डाळ काढून घेतली होती, ती ते मिक्सरच्या भांड्यात पाणी ओतून फिरवून घेतली. ते आता येळवणीच्या पाण्यामध्ये मिक्स करू. अशा प्रकारे जेवढी मला हवी तेवढी मी त्याच्यात येळवणी ओतून घेतलेली आहे. आता मीठ टाकून घेते चवीप्रमाणे. आता आमटी आपण उकळून देऊ. आता ही आपली आमटी झालेली आहे. आता आपण हिरव्या वाटणाची आमटी करून घेऊ. आता इथं पातेलं ठेवलंय, पातेल्यामध्ये तेल ओतून घेते. दोन चमच्याने थोडंसं जिरे टाकून घेते. कढीपत्ता, आणि हा हिरवा करून घेतलेला मसाला. तर थोडंसं मी पाणी टाकून वाटून घेतला आहे. आता मसाला चांगला परतून झालेला आहे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेते. आधी पण हळद टाकलेली आहे. ही धण्याची पावडर, गरम मसाला आणि आता हे परतून घेते. आता ही येळवणी मी ओतून घेते. मीठ टाकून घेते चवीप्रमाणे. आता ह्या पण आमटीला उकळी आलेली आहे चांगली. अशा प्रकारे आपल्या दोन्ही आमट्या तयार. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.